तुम्ही पण रोज रोज तीच भाजी आणि तीच चपाती खाऊन कंटाळले असाल ना, तर मग त्यासाठी काय करायचं, चपातीच्या जागेवर अशी भरपूर लेयर्स असलेली बट्टी बनवायची आणि सोबतीला जर मिक्स डाळीचं गरम गरम वाफाळतं वरण असेल ना, तर मजाच येईल बघा. त्यासाठी काय करायचं, 4 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, 1 चम्मच ओवा घालायचा, अर्धा चम्मच बेकिंग पावडर घालायचं, 2 ते 3 चम्मच तेल घालायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. असं हाताने सर्व पीठ असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, पीठ आपल्याला घट्टसरच मळायचं आहे, खूप मऊ अशी कणिक आपल्याला नाही मळायची आहे. घट्टसर पीठ भिजवून झाल्यानंतर ते आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं. 5 मिनिटानंतर परत आपल्याला 1 ते 2 चम्मच त्यावर तेल घालायचं आणि परत पीठ असं चांगलं नरम करून घ्यायचं. आता पीठ चांगलं नरम झालेलं आहे. आता त्याचे समान आकाराचे आपल्याला सर्व पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. समान आकाराचे गोळे बनवून झाले की आता आपल्याला पुढची तयारी करायची. पोळपाट घ्यायचं, पोळपाटावर एक गोळा घेऊन आपल्याला चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी काहीतरी जाडी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता एक चपाती लाटून झाली की ती बाजूला काढून ठेवायची आणि परत दुसरी चपाती लाटायची. अशा सलग आपल्याला 3 चपात्या लाटून घ्यायच्या आहे. आता चपात्या लाटून झाल्या की सुरुवातीच्या चपातीवर थोडं तेल लावायचं, त्यावर दुसरी चपाती घालायची, परत त्यावर थोडं तेल लावायचं आणि तिसरी चपाती घालून त्यावर देखील थोडंसं तेल लावायचं आणि सर्व चपातीला तेल असं पसरून घ्यायचं आणि घट्टसर असा त्याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. घट्ट दाबून आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोलच्या दोन्ही कडा कापून घ्यायच्या, म्हणजे सर्व बट्ट्या समान आणि सारख्या दिसतात. आता सर्वच रोल आपल्याला असे तयार करून घ्यायचे आहेत. आता दुसरा एक प्रकार दाखवते, त्या प्रकारे देखील तुम्ही बट्टे बनवू शकता. सर्वच रोल आपले तयार करून झालेले आहेत. आता एका भांड्यामध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता चाळणीला थोडंसं तेल लावून हे सर्व रोल आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता ज्या भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे ते भांडं पांढरं होऊ नये म्हणून त्यामध्ये अर्धा लिंबू घालायचं आणि हे रोल आपल्याला 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचे. आता डाळीसाठी आपल्याला वाटी तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि मसूर डाळ या चारही डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, कुकरमध्ये घालायच्या, 1 ग्लास पाणी घालायचं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, अर्धा चम्मच हळद घालायची आणि सर्व मिक्स करून आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपले रोल देखील चांगले वाफले असतील. आता चाकूच्या मदतीने आपण हे चांगले तयार झाले का बघून घ्यायचं. चाकूला चिटकत नाहीये म्हणजे आपले रोल तयार झाले आहे. डाळ देखील शिजलेली आहे. आता विस्करच्या साहाय्याने चांगली घोटून घ्यायची. कढईमध्ये 4 ते 5 चम्मच तेल घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये 1 चम्मच जिरं घालायचं, 1 चम्मच मोहरी घालायची, असा कढीपत्ता घालायचा आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता कांदा लालसर रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1 चम्मच आलं लसणाची पेस्ट घालायची आणि कांदा परतून झाला की त्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, धने पावडर आणि गरम मसाला घालून आपल्याला त्यामध्ये डाळ घालून घ्यायची. आवश्यकतेनुसार थोडं गरम पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपलं मिक्स डाळीचं वाफाळतं वरण तयार आहे. वरून कोथिंबीर घालायची. आता आपलं वरण तयार झाले. आपले रोल देखील थंड झालेले आहेत. आता चाकूच्या मदतीने कापून घ्यायचे आणि तुमची देखील एखादी बट्टी अशी उकलली असेल तर 2 चम्मच गव्हाच्या पिठामध्ये 1 चम्मच पाणी घालायचं, त्याची अशी पेस्ट बनवून त्याला चिकटवून घ्यायचं आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला ह्या बट्ट्या लालसर रंगावर अगदी खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अगदी छान लागतात चवीला. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.